माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबा, माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मी ज्या ज्या लोकांना अप्रोच झालो, ज्या ज्या लोकांशी चर्चा केली की सांगितलं, बाबा तुकोबाराय खूप मोठे आहेत, आपण पाच पावली करून त्यांच्याकडे गेलं पाहिजे. त्यांच्या पादुकांचं पूजन तुम्ही रथात करा, जिथं तुकोबाराय आहेत तिथं करा, जिथं दुपारी मुक्काम असेल पालखी खाली येईल तर संध्याकाळी मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी पूजन करा. पण हे जे फिरणं संतांना हे काळ परत बरोबर नाही. समाजाचा वेळ जातोय, समाज तिथंच थांबतोय आणि रस्त्यावरती अवघड होते. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. जर अडचणी खरंच होत असतील तर अभ्यास करावा, तर त्याला बदल त्याबद्दल करण्याला त्या लोकांनी ताकद द्यावी. प्रत्येक गावामध्ये जाताना पालखी फिरून जायची, वेळ जायचा आणि समाज वाढल्यामुळे या गोष्टीला खूप वेळ जाय, मुक्कामाला उशीर व्हायचा. मग जवळजवळ गवळ्याची उंडवडीचा पहिला मुक्काम मी बदलला. त्याचा प्रसंग खूप भावनिक आहे. मी ज्या वेळेला 92ला पालखी घेऊन गवळ्याच्या उंडवडीत आत गेलो आणि समाज सगळा शाळेत, कुणाच्या घरात या ठिकाणी मुक्काम करायचा आणि त्या मैदानातच शाळेच्या जेवायला बसायचा. वेळ अशी आली त्यावेळेला 92ला की लोक जेवायला बसली आणि धो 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 पाऊस सुरू झाला. सगळ्या अन्नात ताटात त्यांच्या पाणी आणि माती कालवली गेली. मला तो दिवस माझ्या आयुष्यातला पालखी सोहळ्याच्या विकासाचा टर्निंग पॉईंट ठरला. माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही.
आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मग सुहास भोसलेंचं खूप मी आभार मानतो की त्या माणसानं लिडिंग केलं, तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजण्याची भूमिका केली. आणि दुसऱ्या वर्षी महाराज माळावरती पालखी सोहळा गवळी उंडवडीच्या माळावरती आला आणि त्या ठिकाणी शेड झालं, लोकांना तंबू मिळाले. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टाहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही लोणीमध्ये सरकारने दिल्या तळावर यावर्षी मुक्काम करणार आहोत. उरुळीमध्ये आतमध्ये जाऊन परत बाहेर येणं आणि लोणी ते यवत हे मुक्कामाचं अंतर जवळजवळ 30 किलोमीटर आहे. मग 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर लोणीत उरुळीत आत जाणं, पुन्हा बाहेर येणं आणि पालखीला फिरवणं याच्यात वेळ जातो. फिरण्यातच 1 तास जातो, त्यानंतर दर्शनासाठी 1 तास आणि वारकऱ्यांचं जेवण होऊन पुन्हा पालखी बाहेर यायला अडीच तास, 2-2.5 तास जातात. हा वेळ कमी झाला तर यवत मुक्कामाला आम्हाला आरतीला 8-9 वाजतात, ते थोडंसं कमी होईल. म्हणून या वेळेला आम्ही फाट्यावर थांबण्याचा मुक्कामाचा विचार केला. गावात न फिरता पालखी ज्या शाळेमध्ये त्यांनी आम्हाला दिली आहे तळावरती जागा, तिथंच जाणार, ज्या रस्त्याने जातो आणि परत तिथेच येणार. म्हणजे किमान 1 तास आमचा अर्धा पाऊण तास कमी होईल आणि ते पुढे पोचायला भविष्यात योग्य ठरेल. असे माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मी ज्या ज्या लोकांना अप्रोच झालो, ज्या ज्या लोकांशी चर्चा केली की सांगितलं बाबा तुकोबाराय खूप मोठे आहेत, आपण पाच पावली करून त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांच्या पादुकांचं पूजन तुम्ही रथात करा, जिथं तुकोबाराय आहेत तिथं करा, जिथं दुपारी मुक्काम असेल पालखी खाली येईल, तर संध्याकाळी मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी पूजन करा. पण हे जे फिरणं संतांना हे काळ परत बरोबर नाही. समाजाचा वेळ जातोय, समाज तिथंच थांबतोय आणि रस्त्यावरती अवघड होते. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टाहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. जर अडचणी खरंच होत असतील तर अभ्यास करावा.
तर त्याला बदल त्याबद्दल करण्याला त्या लोकांनी ताकद द्यावी. प्रत्येक गावामध्ये जाताना पालखी अशी फिरून जायची, वेळ जायचा आणि वाढल्यामुळे या गोष्टीला खूप वेळ जाय, मुक्कामाला उशीर व्हायचा. मग जवळजवळ गवळ्याची उंडवडीचा पहिला मुक्काम मी बदलला. त्याचा प्रसंग खूप भावनिक आहे. मी ज्या वेळेला 92ला पालखी घेऊन गवळ्याच्या उंडवडीत आत गेलो आणि समाज सगळा शाळेत, कुणाच्या घरात या ठिकाणी मुक्काम करायचा आणि त्या मैदानातच शाळेच्या जेवायला बसायचा. वेळ अशी आली त्यावेळेला 92ला की लोक जेवायला बसली आणि धो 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 पाऊस सुरू झाला. सगळ्या अन्नात ताटात त्यांच्या पाणी आणि माती कालवली गेली. मला तो दिवस माझ्या आयुष्यातला पालखी सोहळ्याच्या विकासाचा टर्निंग पॉईंट ठरला. माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मग सुहास भोसलेंचं खूप मी आभार मानतो की त्या माणसानं लिडिंग केलं, तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजण्याची भूमिका केली. आणि दुसऱ्या वर्षी महाराज माळावरती पालखी सोहळा गवळी उंडवडीच्या माळावरती आला आणि त्या ठिकाणी शेड झालं, लोकांना तंबू मिळाले. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टाहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही लोणीमध्ये सरकारने दिलेल्या तळावर यावर्षी मुक्काम करणार आहोत. उरुळीमध्ये आतमध्ये जाऊन परत बाहेर येणं आणि लोणी ते यवत हे मुक्कामाचं अंतर जवळजवळ 30 किलोमीटर आहे. मग 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर लोणीत उरुळीत आत जाणं, पुन्हा बाहेर येणं आणि पालखीला फिरवणं याच्यात वेळ जातो. फिरण्यातच 1 तास जातो, त्यानंतर दर्शनासाठी 1 तास आणि वारकऱ्यांचं जेवण होऊन पुन्हा पालखी बाहेर यायला अडीच तास, 2-2.5 तास जातात. हा वेळ कमी झाला तर यवत मुक्कामाला आम्हाला आरतीला 8-9 वाजतात, ते थोडंसं कमी होईल. म्हणून या वेळेला आम्ही फाट्यावर थांबण्याचा मुक्कामाचा विचार केला. गावात न फिरता पालखी ज्या शाळेमध्ये त्यांनी आम्हाला दिली आहे तळावरती जागा, तिथंच जाणार, ज्या रस्त्याने जातो आणि परत तिथेच येणार. म्हणजे किमान 1 तास आमचा अर्धा पाऊण तास कमी होईल आणि ते पुढे पोचायला भविष्यात योग्य ठरेल.
असे मुक्कामाच्या मी बोललो मगाशी की ओरवणचा मुक्काम काळ परत पाटसला घेणं अत्यंत गरजेचं आहे. समाजाने त्याचा विचार करावा. मुक्कामाच्या जागांनी पण आपण आपण या जागा देऊ शकत नाही हे स्वीकारून या सोहळ्याला मदत करावी. माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर palkhi सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मी ज्या ज्या लोकांना अप्रोच झालो, ज्या ज्या लोकांशी चर्चा केली की सांगितलं बाबा तुकोबाराय खूप मोठे आहेत, आपण पाच पावली करून त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांच्या पादुकांचं पूजन तुम्ही रथात करा, जिथं तुकोबाराय आहेत तिथं करा, जिथं दुपारी मुक्काम असेल palkhi खाली येईल, तर संध्याकाळी मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी पूजन करा. पण हे जे फिरणं संतांना हे काळ परत बरोबर नाही. समाजाचा वेळ जातोय, समाज तिथंच थांबतोय आणि रस्त्यावरती अवघड होते. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टाहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. palkhi सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. जर अडचणी खरंच होत असतील तर अभ्यास करावा, तर त्याला बदल त्याबद्दल करण्याला त्या लोकांनी ताकद द्यावी. प्रत्येक गावामध्ये जाताना palkhi अशी फिरून जायची, वेळ जायचा आणि समाज वाढल्यामुळे या गोष्टीला खूप वेळ जाय, मुक्कामाला उशीर व्हायचा. मग जवळजवळ गवळ्याची उंडवडीचा पहिला मुक्काम मी बदलला. त्याचा प्रसंग खूप भावनिक आहे. मी ज्या वेळेला 92ला palkhi घेऊन गवळ्याच्या उंडवडीत आत गेलो आणि समाज सगळा शाळेत, कुणाच्या घरात त्या ठिकाणी मुक्काम करायचा आणि त्या मैदानातच शाळेच्या जेवायला बसायचा. वेळ अशी आली त्यावेळेला 92ला की लोक जेवायला बसली आणि धो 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 पाऊस सुरू झाला. सगळ्या अन्नात ताटात त्यांच्या पाणी आणि माती कालवली गेली. मला तो दिवस माझ्या आयुष्यातला palkhi सोहळ्याच्या विकासाचा टर्निंग पॉईंट ठरला. माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर palkhi सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मग सुहास भोसलेंचं खूप मी आभार मानतो की त्या माणसानं लिडिंग केलं.
तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजण्याची भूमिका केली आणि दुसऱ्या वर्षी महाराज माळावरती पालखी सोहळा गवळे उंडवडीच्या माळावरती आला आणि त्या ठिकाणी शेड झालं, लोकांना तंबू मिळाले. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही लोणीमध्ये सरकारने दिल्या तळावर यावर्षी मुक्काम करणार आहोत. उरुळीमध्ये आतमध्ये जाऊन परत बाहेर येणं आणि लोणी ते यवत हे मुक्कामाचं अंतर जवळजवळ 30 किलोमीटर आहे. मग 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर लोणीत उरुळीत आत जाणं पुन्हा बाहेर येणं आणि पालखीला फिरवणं याच्यात वेळ जातो. फिरण्याचाच 1 तास जातो, त्यानंतर दर्शनासाठी 1 तास आणि वारकऱ्यांचं जेवण होऊन पुन्हा पालखी बाहेर यायला अडीच तास 2-2.5 तास जातात. हा वेळ कमी झाला तर यवत मुक्कामाला आम्हाला आरतीला 8-9 वाजतात, ते थोडंसं कमी होईल. म्हणून या वेळेला आम्ही फाट्यावर थांबण्याचा मुक्कामाचा विचार केला. गावात न फिरता पालखी ज्या शाळेमध्ये त्यांनी आम्हाला दिली आहे तळावरती जागा, तिथंच जाणार, ज्या रस्त्याने जातो आणि परत तिथेच येणार. म्हणजे किमान 1 तास आमचा अर्धा पाऊण तास कमी होईल आणि ते पुढे पोचायला भविष्यात योग्य ठरेल. असे मुक्कामाच्या मी बोललो मगाशी की ओरवणचा मुक्काम काळ परत पाटसला घेणं अत्यंत गरजेचं आहे. समाजाने त्याचा विचार करावा. मुक्कामाच्या जागांनी पण आपण या जागा देऊ शकत नाही हे स्वीकारून या सोहळ्याला मदत करावी. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मी ज्या ज्या लोकांना अप्रोच झालो, ज्या ज्या लोकांशी चर्चा केली की सांगितलं बाबा तुकोबाराय खूप मोठे आहेत, आपण पाच पावली करून त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांच्या पादुकांचं पूजन तुम्ही रथात करा, जिथं तुकोबाराय आहेत तिथं करा, जिथं दुपारी मुक्काम असेल पालखी खाली येईल तर संध्याकाळी मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी पूजन करा. पण हे जे फिरणं संतांना हे काळ परत बरोबर नाही. समाजाचा वेळ जातोय, समाज तिथंच थांबतोय आणि रस्त्यावरती अवघड होते. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. जर अडचणी खरंच होत असतील तर अभ्यास करावा.
तर त्याला बदल त्याबद्दल करण्याला त्या लोकांनी ताकद द्यावी. प्रत्येक गावामध्ये जाताना पालखी अशी फिरून जायची, वेळ जायचा आणि समाज वाढल्यामुळे या गोष्टीला खूप वेळ जाय, मुक्कामाला उशीर व्हायचा. मग जवळजवळ गवळ्याची उंडवडीचा पहिला मुक्काम मी बदलला. त्याचा प्रसंग खूप भावनिक आहे. मी ज्या वेळेला 92ला पालखी घेऊन गवळ्याच्या उंडवडीत आत गेलो आणि समाज सगळा शाळेत, कुणाच्या घरात या ठिकाणी मुक्काम करायचा आणि त्या मैदानातच शाळेच्या जेवायला बस. वेळ अशी आली त्यावेळेला 92ला की लोक जेवायला बसली आणि धो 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 पाऊस सुरू झाला. सगळ्या अन्नात ताटात त्यांच्या पाणी आणि माती कालवली गेली. मला तो दिवस माझ्या आयुष्यातला पालखी सोहळ्याच्या विकासाचा टर्निंग पॉईंट ठरला. माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मग सुहास भोसलेंचं खूप मी आभार मानतो की त्यांचं लिडिंग केलं, तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजण्याची भूमिका केली. आणि दुसऱ्या वर्षी महाराज माळावरती पालखी सोहळा गवळी उंडवडीच्या माळावरती आला आणि त्या ठिकाणी शेड झालं, लोकांना तंबू मिळाले. जिथे जिथे मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही लोणीमध्ये सरकारने दिल्या तळावर यावर्षी मुक्काम करणार आहोत. उरुळीमध्ये आतमध्ये जाऊन परत बाहेर येणं आणि लोणी ते यवत हे मुक्कामाचं अंतर जवळजवळ 30 किलोमीटर आहे. मग 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर लोणीत उरुळीत आत जाणं, पुन्हा बाहेर येणं आणि पालखीला फिरवणं याच्यात वेळ जातो. फिरण्याचाच 1 तास जातो, त्यानंतर दर्शनासाठी 1 तास आणि वारकऱ्यांचं जेवण होऊन पुन्हा पालखी बाहेर यायला अडीच तास, 2-2.5 तास जातात. हा वेळ कमी झाला तर यवत मुक्कामाला आम्हाला आरतीला 8-9 वाजतात, ते थोडंसं कमी होईल. म्हणून या वेळेला आम्ही फाट्यावर थांबण्याचा मुक्कामाचा विचार केला. गावात न फिरता तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मी ज्या ज्या लोकांना अप्रोच झालो, ज्या ज्या लोकांशी चर्चा केली की सांगितलं बाबा तुकोबाराय खूप मोठे आहेत, आपण पाच पावली करून त्यांच्याकडे गेलं पाहिजे.
त्यांच्या पादुकांचं पूजन तुम्ही रथात करा, जिथं तुकोबाराय आहे तिथं करा, जिथं दुपारी मुक्काम असेल पालखी खाली येईल किंवा संध्याकाळी मुक्काम असेल त्या त्या ठिकाणी पूजन करा. पण हे जे फिरणं संतांना हे काळ परत बरोबर नाही. समाजाचा वेळ जातोय, समाज तिथंच थांबतोय आणि रस्त्यावरती अवघड होते. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. जर अडचणी खरंच होत असतील तर अभ्यास करावा, तर त्याला बदल त्याबद्दल करण्याला त्या लोकांनी ताकद द्यावी. प्रत्येक गावामध्ये जाताना पालखी फिरून जायची, वेळ जायचा आणि समाज वाढल्यामुळे या गोष्टीला खूप वेळ जाय, मुक्कामाला उशीर व्हायचा. मग जवळजवळ गवळ्याची उंडवडीचा पहिला मुक्काम मी बदलला. त्याचा प्रसंग खूप भावनिक आहे. मी ज्या वेळेला 92ला पालखी घेऊन गवळ्याच्या उंडवडीत आत गेलो आणि समाज सगळा शाळेत, कुणाच्या घरात या ठिकाणी मुक्काम करायचा आणि त्या मैदानातच शाळेच्या जेवायला बसायचा. वेळ अशी आली त्यावेळेला 92ला की लोक जेवायला बसली आणि धो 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 पाऊस सुरू झाला. सगळ्या अन्नात ताटात त्यांच्या पाणी आणि माती कालवली गेली. मला तो दिवस माझ्या आयुष्यातला पालखी सोहळ्याच्या विकासाचा टर्निंग पॉईंट ठरला. माझ्या अंतःकरणात त्या दिवशी मी रात्रभर रडलो की माझा वारकरी जेवला नाही. आणि ही जी भावना आहे, मी त्या सुहास भोसले, त्या गवळ्याच्या उंडवडीच्या लोकांना मी हे सांगितलं की बाबांनो, हा तर पालखी सोहळा वाढत जाणार आहे, समाज वाढतोय आणि आपल्याला काहीतरी वेगळा निर्णय घेऊन हा सोहळा बाहेर घेतला पाहिजे. आणि मग सुहास भोसलेंचं खूप मी आभार मानतो की त्या माणसानं लिडिंग केलं, तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजण्याची भूमिका केली. आणि दुसऱ्या वर्षी महाराज माळावरती पालखी सोहळा गवळी उंडवडीच्या माळावरती आला आणि त्या ठिकाणी शेड झालं, लोकांना तंबू मिळाले. जिथं जिथं मुक्काम आहेत त्या त्या गावातल्या लोकांनी सहकार्य करावं. केवळ अट्टहास करून माझ्याकडेच मुक्काम ही जी जुनी भूमिका आहे ही काय परंपरा नाही. पालखी सोहळा हा चालणारांचा आहे, थांबणाऱ्यांनी त्यांच्या रस्त्यात फुलं टाकावीत, काटे नाहीत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आम्ही लोणीमध्ये सरकारने दिलेल्या तळावर यावर्षी मुक्काम करणार आहोत. उरुळीमध्ये आतमध्ये जाऊन परत बाहेर येणं आणि लोणी ते यवत हे मुक्कामाचं अंतर जवळजवळ 30 किलोमीटर आहे. मग 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर लोणीत उरुळीत आत जाणं पुन्हा बाहेर येणं आणि पालखीला फिरवणं याच्यात वेळ जातो. फिरण्याचाच 1 तास जातो, त्यानंतर दर्शनासाठी 1 तास आणि वारकऱ्यांचं जेवण होऊन पुन्हा पालखी बाहेर यायला अडीच तास 2-2.5 तास जातात. हा वेळ कमी झाला तर यवत मुक्कामाला आम्हाला आरतीला 8-9 वाजतात, ते थोडंसं कमी होईल. म्हणून या वेळेला आम्ही फाट्यावर थांबण्याचा मुक्कामाचा विचार केला. गावात न फिरता palkhi ज्या शाळेमध्ये त्यांनी आम्हाला दिली आहे तळावरती जागा, तिथंच जाणार, ज्या रस्त्याने जातो आणि परत तिथेच येणार. म्हणजे किमान 1 तास आमचा अर्धा पाऊण तास कमी होईल आणि ते पुढे पोचायला भविष्यात योग्य ठरेल. असे मुक्कामाच्या मी बोललो मगाशी की ओरवणचा मुक्काम काळ परत पाटसला घेणं अत्यंत गरजेचं आहे. समाजाने त्याचा विचार करावा. मुक्कामाच्या जागांनी पण आपण या जागा देऊ शकत नाही हे स्वीकारून या सोहळ्याला मदत करावी.